दहा बारा जागा तर सोडाच, निदान चार ते पाच तरी मनसेचे उमेदवार जिंकतील अशी सर्वांना अपेक्षा होती. पण जो काही निकाल आला आहे तो अतिशय अनपेक्षित आहे. एवढा प्रचार करून आणि बऱ्याचशा मराठी लोकांची मते मनसेच्या बाजूने असतानाही शून्य जागा मिळणे हा फक्त मनसेचा किंवा rajthackarey यांचाच पराभव नाही, तर तो प्रत्येक मराठी माणसाचा पराभव आहे जे मनसेच्या पाठीशी ठामपणे उभे होते. Devendra fadanvis यांनी महाविकास आघाडीचा धुरळा उडवलाय. असे अनेक उमेदवार होते जे त्यांच्या मतदारसंघाला आपला बालेकिल्ला मानत होते आणि अशा बालेकिल्ल्यांना सुरुंग लावण्याचं काम फडणवीसांनी केलंय. मनसेसाठी ही निवडणूक अत्यंत अनपेक्षित ठरली आहे आणि या निवडणुकीत मनसेच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. काही उमेदवारांना अगदी थोड्या मताच्या फरकानं हा पराभव स्वीकारावा लागलाय. बघूयात कोण आहेत हे मनसेचे उमेदवार आणि या उमेदवारांना किती मतं पडली आहेत आणि किती मतांनी त्यांचा पराभव झालाय. से हाय टू स्कायच्या आजच्या भागात. नमस्कार, मी Sneha say hi to sky या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. सुरुवात करूयात मनसेच्या अशा उमेदवारापासून जे दोन हजार सहाच्या पक्ष स्थापनेपासून राज ठाकरेंसोबत सावलीसारखे उभे आहेत आणि त्यांचा विजय निश्चित मानला जात होता, ते म्हणजे बाळा नांदगावकर. बाळा नांदगावकर वन साइड निवडून येतील असं शिवडी मतदारसंघात बोललं जात होतं, मात्र थोड्या फरकाने त्यांचा पराभव झाला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अजय चौधरी यांना त्या ठिकाणी विजय मिळवलाय. त्यांना चौऱ्याहत्तर हजार आठशे नव्वद मते मिळाली, तर बाळा नांदगावकरांना सदुसष्ट हजार सातशे पन्नास मते मिळाली आणि अवघ्या सात हजार एकशे चाळीस मतांनी बाळा नांदगावकरांचा पराभव या ठिकाणी झाला आहे. बाळा नांदगावकरांनी शिवसेनेपासून सुरुवात केली होती आणि नंतर राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश केला. ते शिवडी विधानसभा मतदारसंघाचे तीन वेळा सदस्यही राहिलेले आहेत. यंदा मनसेच्या बाजूने बदललेली हवा बघता बाळा नांदगावकर यांचे ओव्हरऑल शिवडी विधानसभा मतदारसंघात केलेलं काम बघता यंदा शिवडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हे बाळा नांदगावकर होणार हे निश्चित मानलं जात होतं, मात्र त्यांना या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला आहे. दुसरा मतदारसंघ ज्याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं तो म्हणजे माहीम मतदारसंघ. आपल्या सर्वांना माहित आहे की इथे राज ठाकरेंचे पुत्र amit Thackeray या मतदारसंघातून निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. ही त्यांची पहिलीच निवडणूक होती. यावेळी त्यांच्या विरोधातली नावं सुद्धा बरीच मोठी होती, कारण सलग तीन टर्म निवडून आलेले सदा सरवणकर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महेश सावंत या दोन्ही नेत्यांचा अनुभव हा बराच दांडगा होता. त्यामुळे amit Thackeray यांची लढत खूप अवघड असल्याचं म्हटलं जात होतं. पण सोबतच माहीममध्ये मनसेचा असलेला दबदबा आणि मराठी माणसांचा मनसेकडे मोठ्या प्रमाणावर असलेला ओढा पाहता amit Thackeray जिंकतील याची सर्वांना खात्री होती. परंतु या ठिकाणी एकोणपन्नास हजार आठशे शेहेचाळीस मतांनी महेश सावंत विजयी झाले आहेत, तर amit Thackeray चौतीस हजार सातशे दहा मतांनी तिसऱ्या स्थानावर आहेत. त्यांचा सतरा हजार एकशे छत्तीस मतांनी माहीममध्ये पराभव झाला आहे. तिसरा लक्षवेधी मतदारसंघ म्हणजे वरळी मतदारसंघ.
मनसेकडून इथे मैदानात होते संदीप देशपांडे आणि त्यांचा सामना विद्यमान आमदार aditya Thackeray यांच्याशी होता. त्यामुळे संदीप देशपांडे यांच्या निवडून येण्याबाबत मोठ्या प्रमाणावर शंका व्यक्त केल्या जात होत्या. मात्र वरळी हा नेहमीच मनसेचा बालेकिल्ला मानला जायचा. दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा मनसेने फक्त aditya Thackeray पहिल्यांदा निवडणूक लढवत होते म्हणून इथे उमेदवार देण्याचं टाळलं होतं. पण यंदा मात्र मनसेने इथून पुन्हा एकदा निवडणूक लढवली, परंतु इथेही मनसेला पराभवाचा सामना करावा लागला आहे. aditya Thackeray यांना त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळाली. संदीप देशपांडे यांना एकोणीस हजार तीनशे सदुसष्ट मते मिळाली असून ते तिसऱ्या क्रमांकावर आहेत. त्यामुळे त्यांचा त्रेचाळीस हजार नऊशे सत्तावन्न मतांनी पराभव झाला आहे. चौथे उमेदवार ज्यांच्या जिंकण्याची शक्यता खूप जास्त होती ते म्हणजे कल्याण ग्रामीण मधून राजू पाटील. दोन हजार एकोणीस मध्ये मनसेचे एकमेव आमदार असलेले राजू पाटील यांचा कल्याण ग्रामीण मध्ये बराच प्रभाव होता. राजू पाटील यांची लढत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सुभाष भोईर आणि शिंदे गटाचे राजेश मोरे यांच्याशी होती. राजू पाटलांच्या प्रचारासाठी राज ठाकरेंनी दोन सभा देखील घेतल्या होत्या, परंतु इथे शिंदे गटाचे राजेश मोरे विजयी झाले आहेत. त्यांना एक लाख एकेचाळीस हजार एकशे चौसष्ट मतं मिळाली, तर राजू पाटलांना चौऱ्याहत्तर हजार सातशे अडुसष्ट मतं मिळाली. त्यांचा सहासष्ट हजार मतांनी या ठिकाणी पराभव झाला आहे. पाचवे उमेदवार आहेत ठाण्याचे अविनाश जाधव. ठाण्याची जागा ही आणखी एक हाय व्होल्टेज आणि लक्षवेधी जागा होती. इथे भाजपचे आमदार संजय केळकर हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अविनाश जाधव यांचा केवळ वीस हजार मतांनी पराभव झाला होता. त्यामुळे त्यांचं मताधिक्य ठाण्यात मोठ्या प्रमाणावर असल्याचा अंदाज होता आणि यंदा ठाणेकर त्यांनाच आपलं मत देतील असं म्हटलं जात होतं. परंतु ठाण्यात संजय केळकर यांचा एक लाख वीस हजार तीनशे त्र्याहत्तर मतांनी विजय झाला आहे, तर अविनाश जाधव यांना बेचाळीस हजार पाचशे ब्याण्णव मतं मिळाली असून ठाण्यात त्यांचा पराभव झाला आहे. सहावे उमेदवार ज्यांच्या निवडून येण्याची शक्यता खूप जास्त होती ते म्हणजे नवी मुंबईचे गजानन काळे. बेलापूर मतदारसंघातून ते भाजपच्या मंदा म्हात्रे यांच्या विरोधात निवडणूक लढवत होते. भाजीवाल्याचा मुलगा ते manase शहराध्यक्ष अशी कामं त्यांनी सांभाळली आहेत, परंतु या ठिकाणी अगदी थोड्या फरकाने फक्त तीनशे सत्याहत्तर मतांनी मंदा म्हात्रे यांचा पुन्हा एकदा विजय झाला आहे. त्यांना एक्क्याण्णव हजार आठशे बावन्न मतं मिळाली. तर राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे संदीप नाईक आणि अपक्ष उमेदवार यांच्या खालोखाल गजानन काळे हे सतरा हजार सातशे चार मतांनी चौथ्या स्थानावर आहेत. सातवा लक्षवेधी मतदारसंघ म्हणजे खडकवासला मतदारसंघ. इथून उभे होते रमेश वांजळे यांचे पुत्र मयुरेश वांजळे. रमेश वांजळे हे दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत खडकवासला मतदारसंघातून मनसेच्या तिकिटावर प्रचंड मतांनी निवडून आले होते. त्यांची राज्यभरात गोल्डमॅन म्हणून ओळख होती. दोन हजार अकरा मध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या जागी यंदा मयुरेश वांजळे यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यामुळे यंदा विधानसभेवर मनसेचा झेंडा शंभर टक्के फडकणार असा विश्वास मयुरेश वांजळे यांनी स्वतः व्यक्त केला होता. मात्र या ठिकाणी भाजपचे भीमराव तपकीर विजयी झाले आहेत. त्यांना एक लाख त्रेसष्ट हजार एकशे एकतीस मतं मिळाली आहेत. मयुरेश रमेश वांजळे यांना त्यांच्या पहिल्याच प्रयत्नात बेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव मतं मिळाली. मनसेचे आठवे आणि शेवटचे उमेदवार आहेत नाशिक पश्चिम मतदारसंघातून दिनकर अण्णा पाटील लोकप्रिय नेते म्हणून त्यांची ओळख आहे. आणि आम्ही जो या अगोदर मनसेच्या आमदारांवर जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये लोकांनी कमेंट्समध्ये खूप सारे आम्हाला कमेंट्स आले होते की दिनकर अण्णा पाटील हे शंभर टक्के जिंकतील. मात्र या ठिकाणी भाजपच्या हिराई सीमा यांचा विजय झाला आहे. त्यांना एक लाख एकेचाळीस हजार सातशे पंचवीस मतं मिळाली, तर दिनकर पाटील यांना शेहेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास मतं मिळाली असून जवळपास पंच्याण्णव हजार मतांनी त्यांचा पराभव झाला आहे. तर ही होती मनसेच्या काही उमेदवारांची यादी, कोणाला किती मतं पडली याची थोडक्यात माहिती. मनसेचे अजूनही असे शिलेदार उभे होते ज्यांच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. असे बरेच मनसेचे उमेदवार आहेत ज्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती असेलच, त्यांनी किती मतं मिळवली, कितव्या क्रमांकावर आले याबद्दल तुम्हाला माहित असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी तुमचं या निकालाबद्दल काय मत आहे? तुम्हाला हे अपेक्षित होतं का? भाजप एकशे बत्तीस जागांवर आहे, शिंदे गट सत्तावन्न जागांवरती आहे, तर अजित पवार गट एक्केचाळीस जागांवरती निवडून आलेत. तर हे सगळं बघून तुम्हाला काय वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.